नमस्कार मित्रांनो, लिमिटेड अर्निंग चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आवास प्लस दोन हजार चोवीस या ॲपच्या माध्यमातून अनेक ग्रामीण भागातील पात्र असणाऱ्या लाभार्थ्यांनी घरकुलसाठी अर्ज सादर केलेले आहेत. या घरकुल संबंधीचे जे काय प्रश्न आहेत, अर्ज कसा करायचा किंवा जॉब कार्डचा विषय असेल किंवा किती अर्ज करता येतात, त्याच्यासाठी पात्रता कोणत्या आहेत, या सर्व घटकांची माहिती आपण वारंवार व्हिडिओच्या माध्यमातून घेत आलेलो आहोत. परंतु अनेक नागरिकांचा हा देखील प्रश्न होता की घरकुल योजनेसाठी अर्ज तर आपण दाखल करतोय, परंतु हा लाभ कधी मिळेल किंवा याची पुढील जी काय प्रक्रिया आहे ती कशी असेल. अर्ज सादर केला, अर्जाचा काही स्टेटसही दिसत नाही, मग नेमकं लाभ कधी मिळेल, कसा मिळेल, कोणाला मिळेल, जे काय प्रश्न आहेत. अर्ज तर आपण सादर केला, आता अर्जाचा आपल्याकडे काही दिसत सुद्धा नाही. त्या ॲपमध्ये जरी आपण लॉग इन केलं तरी सुद्धा अर्जाचं आपल्याला काही इन्फॉर्मेशन मिळत नाही किंवा कुठे पोर्टलवर जरी आपण चेक करायला गेलो तरी देखील आपल्याला त्या ठिकाणी माहिती मिळत नाही. त्यामुळं आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जे काय अर्ज प्रक्रिया आहे की अर्ज पूर्ण केल्यानंतर जी पुढील प्रक्रिया आहे ती प्रक्रिया कशी राबवली जाते किंवा कशा पद्धतीने या नागरिकांना लाभ दिला जाईल याची माहिती घेण्याचा या व्हिडिओमध्ये आपण प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी जर आपण चॅनलवर पहिल्यांदा आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असंच महत्त्वाचं अपडेट आपल्याला तात्काळ मिळत राहील. तर चला, घरकुल योजना दोन हजार पंचवीस अंतर्गत जे टप्पा टू अंतर्गत पीएम आवास योजनेअंतर्गत टप्पा टू ची जे नोंदणी सुरू झाली आहेत, या नोंदणीमध्ये फक्त ग्रामीण भागातील नागरिकांनाच अर्ज करता येतो, हे एक लक्षात घ्या. ज्यांच्याकडे जॉब कार्ड उपलब्ध असेल त्या नागरिकांना आणि अठरा वर्ष प्लस असणाऱ्या नागरिकांना या ठिकाणी अर्ज करता येतो. आता हा अर्ज करताना ज्यावेळी आपण ॲपच्या माध्यमातून अर्ज सादर केला त्यावेळी आपण त्या ठिकाणी सर्वे अपलोड केला. अपलोड केला म्हणजे हा सर्वे आपला एक कुठेतरी पोर्टलवर गेलेला आहे, कारण ॲपमध्ये तो सर्वे आता राहिलेला नाही, तो सर्वे शासनाकडे दाखल झालेला आहे किंवा तुम्ही जी माहिती भरलेली, तुम्ही कितपत तुम्ही त्यासाठी पात्र आहात याची जी माहिती भरलेली ती माहिती शासनाकडे सादर झालेली आहे. आता यामध्ये शासन पुढील प्रक्रिया कशी राबवतं, तर काय होतं आपल्याला याआधी देखील माहिती असेल, मागच्या दोन हजार अठरामध्ये झालेल्या सर्वेची देखील प्रक्रिया याच पद्धतीने झाली होती की सिस्टमनं ॲटोमॅटिक बरेच लाभार्थी रिजेक्ट केले होते, सिस्टमनंच केले होते. पण हे कसे केले होते, तर हे लाभार्थी ज्यावेळेस रिजेक्ट केले शासनाकडून, ज्यावेळेस हे लाभार्थी रिजेक्ट करण्यात आले त्यावेळेस त्यांच्या आधार बेस्डनुसार किंवा सिस्टम ॲट सिस्टम जनरेटरनुसार जी काय सिस्टममध्ये तुम्हाला इन्फॉर्मेशन तुम्ही भरलेली आहे, परंतु सिस्टमला ती मान्य नाही, ती सिस्टमला मान्य नाही. तुम्ही सांगताय की माझी अडीच एकरपेक्षा कमी जमीन आहे, परंतु सिस्टम त्यांना कुठेतरी दाखवतं की या लाभार्थ्याच्या नावे किंवा या लाभार्थ्याकडे अडीच एकरपेक्षा जास्त जमीन आहे. तुम्ही त्या ठिकाणी दाखवता की मी I T R भरत नाही, परंतु सिस्टम त्यांना दाखवतं, सिस्टम त्यावेळेस त्या ठिकाणी तपासणी करतं की या लाभार्थी हा लाभार्थी I T R payer आहे, म्हणजे इन्कम टॅक्स भरतो, आयकरदाता आहे. या लाभार्थ्याच्या नावावर चार चाकी वाहन नाही किंवा तीन चाकी वाहन नाही. अहो तुम्ही म्हणता, आता नजदीकच एक उदाहरण आहे आपल्यासमोर. आपण लाडकी बहीण योजनेमध्ये नाव नोंदणी करताना चारचाकी वाहन नाही हेच दिलं होतं. परंतु शासनानं ज्यावेळेस तपासणी मोहीम हाती घेतली त्यावेळेस शासनानं यातून देखील तुम्हाला आठवत असेल की यातून देखील जे काय चारचाकी वाहनधारक कुटुंब आहेत किंवा ज्या लाभार्थी महिला आहेत त्यांना या योजनेतून शासनानं वगळलं आहे. हे शासन सिस्टमच्या माध्यमातून करू शकतं आणि तीच प्रक्रिया या ठिकाणी देखील राबवली जाते. शासन या ठिकाणी पूर्ण तपासणी करतं, तुमच्या अर्जाची पूर्ण तपासणी करतं. तुम्ही जरी माहिती भरताना दिली असेल तरी तुमच्यावर शासन पूर्णतः विश्वास ठेवत नाही. शासन स्वतःचे सिस्टम राबवतं, स्वतःच्या सिस्टमनुसार तुमच्या अर्जाची पडताळणी करतं आणि या पडताळणीमधून तुमचा अर्ज पात्र जर ठरला तरच पुढील कारवाई सुरू करतं. जर तुमचा अर्ज याच ठिकाणी अपात्र ठरत असेल तर तुमचा अर्ज या ठिकाणी देखील रिजेक्ट केला जातो. हे ऑटोमॅटिक सिस्टमच करतं. सरपंचांनी केला, ग्रामसेवकने केला हे मानण्याची तुम्हाला अजिबात गरज नाही. सरपंचाने माझं नाव या यादीमधून उडवलं किंवा ग्रामसेवकने माझं नाव या यादीमधून उडवलं असं तुम्ही म्हणू शकत नाही, कारण ॲटो रिजेक्टेड जी सिस्टम आहे, जे सिस्टम ॲटो रिजेक्शन जे आहे ते सिस्टम ॲटोमॅटिकच करतं. ॲटोमॅटिक करतं म्हणजे काय, कुणालाही धर कुणालाही ओढव असं नाही. जे त्यांचे क्रायटेरिया आहे, जे त्यांचे निकष आहेत, जे त्यांचे नियम आहेत त्या नियमानुसार ते फिल्टर लावतात. त्या फिल्टरनुसार जर तो लाभार्थी त्या ठिकाणी सापडत असेल, आयकरदात्याच्या यादीमध्ये जर तो लाभार्थी सापडत असेल, आता बऱ्याच जणांकडून किंवा जमिनीचा तपशील असेल, काय असेल ह्या गोष्टी आहेत. जमिनीचा तपशील तुमच्या फार्मर I D card काढलंय, त्या फार्मर I D कार्डच्या माध्यमातून तुमच्या आधारवर तुम्ही किती जमिनीचे मालक आहात हे टोटल दाखवतो. आता याआधी तरी काय होत होतं, एका गावात जमीन आहे, दोन गावात जमीन आहे, तर एकाच गावातली ग्राह्य धरली जायची, सातबारावर नाव एका ठिकाणी दिसायचं किंवा एकच आट न शासनाच्या निदर्शनात यायचा, त्यामुळं ते लाभार्थी चालत राहायचे. परंतु आता फार्मर I D कार्डच्या माध्यमातून तुमची जी क्षेत्र जे आहे, तुमची जी जमीन आहे, ती जमीन देखील या ठिकाणी लपवली जाणार नाही. त्यामुळं त्या ठिकाणी देखील यावेळेस यावेळेस मागच्या वेळेस बरेच अर्ज जमिनी असताना देखील पात्र ठरवण्यात आले होते, परंतु यावेळी ॲटोमॅटिक सिस्टम हे अर्ज रिजेक्ट करणार आहे किंवा केले जातील. अजून अद्यापर्यंत काही असा अर्ज रिजेक्ट झाले नाहीत किंवा काही नाही. ज्यावेळेस ते अर्ज रिजेक्ट होतात, रिजेक्टची यादी देखील पोर्टलवर येते, ती यादी देखील कशी पाहायची किंवा कोणाकोणाचे अर्ज रिजेक्ट झालेत किंवा त्या यादीमध्ये अर्ज रिजेक्ट होऊन हे अर्ज का रिजेक्ट झालेत याचा देखील रिझन त्या ठिकाणी दिलेलं असतं. आता आपल्याला मी ग्रुपवर तुम्हाला एक यादी टाकतो, मागची यादी जी का Telegram channel असेल किंवा WhatsApp Group वर दोन्हीकडे देखील टाकण्याचा प्रयत्न करतो की जे मागच्या वेळेस जशी यादी आली होती रिजेक्शन, त्यामध्ये कशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी रिजेक्शनचं रिझन दिलं होतं, म्हणजे कारण दिलं होतं, ते देखील तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळेल. आता हा झाला विषय सिस्टम ॲटो रिजेक्शनचा. मग पुढे पण तुम्ही भरलेली माहिती, तुम्ही भरलेला घराचा फोटो, आता तुम्ही पाहिलं मी पाहिलं घराचे फोटो, प्रत्येकाचंच घर खरंच कच्चं आहे का याची तपासणी शासन का करणार नाही?
प्रत्येकजण खरंच कच्च्या घरात राहतो का याची तपासणी शासन शंभर टक्के करणार. मागच्या वेळीही केली होती फेर तपासणी, स्वतः एखाद्या अधिकाऱ्याची नेमणूक केली जाते तुमच्या ग्रामपंचायत स्तरावर. त्या अधिकाऱ्याच्या माध्यमातून जेवढे अर्ज प्राप्त झालेले आहेत त्या सर्व अर्जांची परत तपासणी केली जाते. आवास योजनेअंतर्गत म्हणजे तुम्ही सेल्फ सर्वे अंतर्गत करत असाल किंवा असिस्टंटच्या माध्यमातून करत असाल, तुम्ही कोणताही सर्वे करा, असिस्टंटने सर्वे केला म्हणजे तपासणी होणार नाही असं नाही, तरी देखील त्या अर्जाची देखील तपासणी होणारच आहे. तुम्ही सेल्फ सर्वे जरी केला असेल तरी त्याची देखील तपासणी या ठिकाणी केली जाणार आहे. या तपासणीच्या माध्यमातून जर तुम्ही खरंच पात्र असाल तर तुमचा अर्ज पुढे पाठवला जातो आणि तुमचा अर्ज हा पात्र यादीमध्ये दाखल केला जातो. आणि पात्र यादीमध्ये अर्ज दाखल झाल्यानंतर तुम्हाला जसं शासनाचं टार्गेट येईल त्यानुसार घरकुल योजनेचा लाभ दिला जातो. आता बऱ्याचशा जणांना की किती दिवसात, सहा महिने, एक वर्ष असा कालावधी विचारला जातो. सहा महिन्यात मिळेल का, एक वर्षात मिळेल का? लक्षात घ्या, सध्या जे घरकुल येत आहेत ग्रामीण भागामध्ये सध्या यांचा सर्वे आणि यांची नाव नोंदणी दोन हजार अठरामध्ये झालेली आहे. दोन हजार अठरामध्ये हा सर्वे पूर्ण झाला होता. त्या नागरिकांना आत्ता दोन हजार पंचवीस मध्ये घरकुल मिळतंय आणि अजूनही त्याच यादीतील अनेक लाभार्थी घरकुल योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र असून देखील त्यांना अद्यापपर्यंत लाभ मिळालेला नाही. असं झालेलं म्हणजे त्याच यादीतील जे नावं आहेत त्याच यादीतील आणखी बरेच लाभार्थी प्राधान्यक्रमाने त्या ठिकाणी निवड केली जाते. त्यावेळेस थोडं मागं पुढं नावं होतात, परंतु प्राधान्यक्रमानुसार ज्यावेळेस निवड केली जाते त्या निवडीमध्ये आणखी बरेच लाभार्थी पात्र असून देखील त्यांनाच लाभ मिळालेला नाही. तो दोन हजार अठरामध्ये त्यांचं नाव लावलेलं आहे. मग आता विचार करा, दोन हजार अठरामध्ये सर्वे करून ज्यांचं नाव लावलं होतं किंवा जे पात्र आहेत असं ग्राह्य धरलं होतं त्या लाभार्थ्यांना अद्यापर्यंत लाभ आत्ता लाभ मिळतोय किंवा अजून देखील एक वर्षापर्यंत त्याच लाभार्थ्यांना लाभ मिळू शकतो किंवा पुढील सहा महिन्यापर्यंत तेच लाभार्थी या ठिकाणी शासनाला पुरतील त्या शासनाच्या टार्गेटनुसार. आता शासनाला टार्गेट जास्त येत असल्यामुळं या ठिकाणी अर्ज देखील जास्त आलेले आहेत, टार्गेट जास्त आहे तर टार्गेटमुळं लवकरात लवकर तुमचा नंबर देखील लागू शकतो, टार्गेट शासनाचं जास्त असल्यामुळं. परंतु जर कालावधीत बोलायचं झालंच तर कालावधी मागचा कालावधीचा विचार करता यासाठी जे सात वर्ष लागलेत घरकुल मिळवण्यासाठी, हेच पुढील पाच वर्ष, तीन वर्ष, चार वर्ष देखील लागू शकतात शकतात. इथं कन्फर्मेशन नाही. शासनानं एकाच वर्षात पूर्ण घरकुल देखील शासनानं टार्गेट धरलंच तर ते देखील शासन वाटप करू शकतो, परंतु या ठिकाणी किती दिवसात होईल असे अद्यापर्यंत, परंतु केंद्र शासन घरकुल योजने माध्यमातून लाभार्थ्यांना लाभ देण्यासाठी अत्यंत कटिबद्ध पद्धतीने कार्य करत आहे, त्यामुळं लवकरच हा लाभ सर्व लाभार्थ्यांना मिळेल अशी अपेक्षा.
आता या व्हिडिओच्या माध्यमातून आपण लाभ कधी मिळेल, कसा मिळेल, या अर्जाची तपासणी कशी होईल, छाननी कशी होईल, या सर्व प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेली आहेत. याच्या व्यतिरिक्तही आपल्या मनात अनेक प्रश्न निर्माण झालेले असतीलच, कारण आपण वारंवार तुमच्या मनातील प्रश्नावरच व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतो. आपण एक व्हिडिओ बनवतो, त्यानंतर आपले चार व्हिडिओ तुमच्या त्या प्रश्नावरच असतात की जे तुम्ही कमेंटच्या माध्यमातून किंवा व्हॉट्सअपच्या माध्यमातून आमच्यापर्यंत पोहोचवलेले असतात. त्याच प्रश्नावर पुढील व्हिडिओ आपण बनवत असतो. त्याच पद्धतीनं या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती याच्या व्यतिरिक्त आपल्या मनात जे प्रश्न निर्माण झाले असतील त्या प्रश्नाची माहिती आमच्यापर्यंत व्हॉट्सअपच्या माध्यमातून, टेलिग्रामच्या माध्यमातून किंवा कमेंटच्या माध्यमातून देखील पोहोचवा. आम्ही त्यावर आपल्याला नक्कीच मदत करण्याचा किंवा उत्तर देण्याचा प्रयत्न करू. आता या व्हॉट्सअप, Telegram channel किंवा जे काय आहे आमच्यासोबत कनेक्ट होण्याचे माध्यम, याची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्या लिंकच्या माध्यमातून तुम्ही आमच्यासोबत कनेक्ट होऊ शकता आणि तेथून देखील आमच्याशी संपर्क करू शकता. आम्ही आपल्याला जी काय आपली अडचण असेल, आपली वैयक्तिक अर्जाबाबतची अडचण असेल, त्याच्या माध्यमातून आपण वारंवार सूचना देतच आलेलो आहोत. परंतु याच्या व्यतिरिक्तही जरी काही आपल्याला लाभाविषयी प्रश्न असतील किंवा आपले काही इतर प्रश्न असतील तर त्या माध्यमातून आमच्याशी संपर्क करा. आम्ही आपल्याला नक्कीच मदत करण्याचा प्रयत्न करू. चला, दिलेली माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर जर पहिल्यांदा आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असंच नवनवीन आणि महत्त्वाचं अपडेट आपल्याला तात्काळ मिळत राहील. चला, धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट पॉईंट सोबत.